नमः कृष्णे महादेवी महादेवस्य वल्लभे महति त्वं महाभागे कृष्णावेणी नमोस्तुते. कृष्णाकाठच्या महागणपतीचा आशीर्वाद व परवानगी घेऊन आपण वाई सोडतो. वाईनंतरचा कृष्णाकाठचा प्रवास हा आपल्याला बावधन गावाच्या हद्दीत घेऊन येतो. बावधन हे गाव सातारा वाई या रस्त्याच्या पश्चिमेला आहे, तर नदीचा भाग हा या रस्त्याच्या पूर्वेला आहे. बावधन येथे दोन ठिकाणी कृष्णाबाईचा उत्सव साजरा होतो. मार्गशीर्ष अष्टमीला अफजलखानाचा वध झाला व त्यानंतरच्या एकादशीला म्हणजेच गीता जयंतीला हा उत्सव सुरू होतो, ते पौर्णिमेपर्यंत म्हणजे अर्थात दत्त जयंतीपर्यंत चालतो. दुसरा उत्सव हा माघ शुद्ध प्रतिपदा ते माघ शुद्ध पंचमीपर्यंत असतो. गाडेवाड्यातील उत्सव हा खटावकर साजरा करतात, तर कुलकर्णी आणि त्यांचे कुटुंबीय येथे असणाऱ्या मंगल कार्यालयासारख्या मोठ्या वाड्यामध्ये उत्सव साजरा करतात. कृष्णाबाईच्या येथील मूर्ती या शाडूच्या आहेत. पूर्वी कृष्णेकाठी वाकेश्वर या देवस्थानाजवळ आणि घाटावरती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे होत असत. मात्र कालांतराने व आता मनुष्यबळ कमी झाल्यामुळे हा उत्सव गावामध्ये साजरा केला जातो. उत्सव मूर्ती शेजारीच कलशातून आणलेले कृष्णा नदीचे पाणीही ठेवले जाते व त्याची पूजा अर्चा केली जाते. श्रावणातील सोमवारी येथे कृष्णेकाठी वाकेश्वराच्या दर्शनाला पालख्या नेल्या जातात व परिसरातून अनेक लोक या ठिकाणी या यात्रेला येतात. वाकेश्वराचे मंदिर हे खेरांचे दैवत असून त्यांच्या पूर्वजांनी हे देऊळ कृष्णाकाठी बांधलेले आहे. देवळाचा परिसर मोठा व देऊळ दगडी आहे. या दगडांवरती कलाकुसर व प्रतिमा अतिशय बघण्यासारख्या आहेत. गाभारा थोडासा खाली असून समोर नंदी, सभामंडप लहान असून त्यामध्ये ओवऱ्या आहेत व परिसरात अन्य मंदिरे आहेत.
देवळामध्ये येण्यासाठी लहान दरवाजे आहेत व एका दरवाजाने आपण घाटाकडे जातो. घाट व मंदिर यामध्ये मोठी जाडजूड अशी भिंत आहे. घाट हा मोठा असून कृष्णेचा परिसर अतिशय निसर्गरम्य व शांत आहे. बावधन हे बगाडासाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. भैरवनाथाच्या बगाडाच्या रथाची यात्रा ही कृष्णा काठावरूनच सुरू होते. नवस फेडणाऱ्या माणसाला बगाड्या असे म्हणतात. होळी पौर्णिमेला बगाड्या निश्चित होतो. तो पाच दिवस मंदिरात फक्त लिंबाची पाने खाऊन राहतो आणि हा उत्सव रंगपंचमीला असतो. उत्सवापूर्वी दहा दिवस बाबळीच्या लाकडापासून बगाड बनविले जाते. यात लोखंडाचा वापर नसतो. लाकूड अतिशय जड असते. त्याची आडदांडी चंदनाची असते. बगाडाचे वजन सुमारे तीन टनांपर्यंत आहे. बगाडाला दगडी चाकी असतात व कणा. कण्यावरती बूट, बुट्यावर साठी, साठीवर वाघ, वाघावर खांब, खांबावर शीड व शिडाला नवसाचा बगाड्या बांधलेला असतो. हे बगाड ओढण्यासाठी खिलारी बैलांची योजना केलेली असते. बगाडाचे सामान उत्सवानंतर विहिरीत ठेवले जाते व पुढच्या वर्षी पुन्हा काढले जाते. लाकूड फाटा हा सुमारे दोन वर्षांनी बदलला जातो. भैरवनाथ काशीनाथाच्या चांगभलं असं म्हणत अबीर गुलाल उधळीत ही यात्रा संपन्न हो. ही यात्रा बघण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक येथे दरवर्षी येतात. बावधनकडून वाठार रस्त्याला जाताना किंवा वाईहून पुणे रस्त्याने जाताना उजवीकडे वाठार फाटा लागतो. तेथे खानापूर मार्गे आपण ओझर्डे येथे पोचतो. येथे गावातून कृष्णेकाठी जाण्याचा रस्ता असून तेथे सोनेश्वर हे शंकराचे प्राचीन मंदिर आहे. येथील नदीचे पात्र मोठे मात्र प्रवाह लहान असून थोडे खालच्या बाजूला आहे. बावधन ओझर्डे पुलाजवळ अजून एक क्रि शंकराचे मंदिर असून ते सुद्धा बघण्यासारखे आहे. आता कृष्णाकाठचा आपला प्रवास पुढे राहत असून आपण पुढील गावासाठी प्रस्थान करतो.
पुढील कृष्णाकाठचे मोठे गाव हे भुईंज आहे. स्कंद पुराणातील कथेनुसार मूषकावरून जाणाऱ्या गणपतीचा तोल जातो व त्याच्या रूपाला बघून चंद्र हसतो. तेव्हा गणपती त्याला तुझी प्रभा व तेज कमी होईल आणि भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जो कोणी चंद्राला बघेल त्यावर चोरीचा आळ येईल असा शाप देतो. त्यावेळी ब्रह्मदेव गणपतीला विनवणी करतात व शाप मागे घेण्यास सांगतात. तेव्हा गणपती असा सल्ला देतात की कृष्णेच्या उत्तर तीरावर चंद्राने तपश्चर्या करावी, म्हणजे त्याची प्रभा त्याला परत मिळेल. या परिसरातील चवणेश्वरच्या डोंगरामध्ये जिथे च्यवन ऋषींचे वास्तव्य होते, एक पाण्याचा स्रोत उगम पावतो, त्याला चंद्रिका नदी असे म्हणतात. यालाच या भागामध्ये चवणोबाचा ओढा असे म्हणले जाते. भुईंच्या अलीकडेच चंद्रिका आणि कृष्णा नदीचा संगम असून या काठावरती पण थोड्या अलीकडच्या बाजूला सिद्धेश्वर महादेवाचे मंदिर आहे. याच ठिकाणी चंद्राने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून सोळा वर्षे तपश्चर्या केली. तेव्हा प्रसन्न झालेल्या शंकराने त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याचे तेज त्याला परत केले व शापमुक्त केले अशी कथा आहे. याच ठिकाणी शुक्राचार्यांनी सुद्धा तपश्चर्या केलेली आहे. भुईंज गावातून जाताना भृगु आश्रमाच्या पुढील बाजूला आपल्याला हे मंदिर बघता येते. मात्र येथे फलक नाही व मंदिर थोड्या आतल्या बाजूला असल्यामुळे आपल्याला विचारत जावे लागते. तसेच चंद्रिका नदी हे नावसुद्धा इथे माहीत नसल्यामुळे चवणोबाचा ओढा किंवा सिद्धेश्वर महादेव असे विचारावे लागते. त्यानंतर शेतातून आपण नदीच्या बाजूला गेल्यावर आपल्याला चंद्रिका व कृष्णा हा पवित्र संगम बघता येतो. सिद्धेश्वराचे देऊळ हे लहान आहे व त्यावर कलाकुसर आहे, परंतु हे देऊळ अतिशय पुरातन आहे हे आपल्याला तिथे गेल्यावर जाणवते. भुईंज येथील कृष्णेचा घाट हा अतिशय सुंदर आहे. येथेही बुरुज आहेत. या घाटाच्या वर अर्थात उंचावरती भृगु ऋषींचा आश्रम आहे. तसेच या ठिकाणी महालक्ष्मीचे जुने मंदिरसुद्धा आहे. महालक्ष्मी ही भृगु ऋषींची कन्या आहे.
भृगु ऋषी हे सप्तर्षींपैकी एक व ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होत. त्यांनी भविष्य, ज्योतिष, खगोलशास्त्र यावरती भृगुसंहिता लिहिली. पद्मपुराणातील कथेनुसार ब्रह्मा, विष्णू, महेश यात श्रेष्ठ कोण याची परीक्षा भृगु ऋषींना करण्यास सांगितलेले होते. त्यात त्यांनी विष्णूंची निवड केली. भृगु ऋषींनीच लोकांना शेती, पशुपालन शिकवून सुसंस्कृत केले. भुईंजच्या भृग मंदिराचा परिसर व त्याचे महत्त्व लोकांना समजावून देण्यात नारायणपूरच्या अण्णा महाराजांनी मोठे कष्ट घेतलेले आहेत. भुईंजनंतर आपण कृष्णाकाठाने पाचवड चिंधवली या ठिकाणी येऊन पोचतो. नदीच्या पूर्वेला चिंधवली व पश्चिमेला पाचवड हे गाव आहे. येथे जाण्यासाठी भुईंजमधून रस्ता आहे किंवा महामार्गानेही जाता येते. पाचवडला पुरातन असे कज्जलेश्वराचे मंदिर आहे. तसेच नातू घराण्यांचे लक्ष्मी केशव हे खाजगी देवस्थानसुद्धा आहे. गावातून घाटावर जाताना वेस व मोठी भिंत आहे. या भिंतीमध्ये एक मोठा व एक लहान असे दोन दरवाजे आहेत. कृष्णेकाठी जाण्यासाठी खड्या पायऱ्या आहेत व बुरुजसुद्धा आहेत. नदीचा प्रवाह शांत आणि पात्र मोठे आहे. पाचवडनंतर नदीकाठी नदीकाठून आपण पुढे जाताना खडकी हे गाव लागते. खडकी येथे महामार्गावरून सुद्धा पूर्वेच्या रस्त्याने जाता येते. खडकी येथे कृष्णेवर एक पूल आहे. पुलाच्या उत्तरेला आप गेल्यानंतर आपल्याला खडकी येथील घाट लागतो. या कृष्णेकाठच्या घाटावर स्मारके, समाध्या आणि वृंदावन बांधलेले आहेत. हा घाट शिंगटे यांनी बांधला असा या ठिकाणी उल्लेख आहे. पुलावरून पुढे गेल्यानंतर आपण दक्षिणेला गेल्यानंतर जो रस्ता आहे तो कच्चा आहे. कच्च्या रस्त्याने पुढे गेल्यानंतर येथे कृष्णा आणि कुडाळी याचा सुंदर संगम आहे. कुडाळी येथे दोन मुखांनी कृष्णाला मिळते. कृष्णा आणि कुडाळी हा बघण्यासारखा पहिला संगम आहे आणि कुडाळी ही तशा दृष्टीने मोठी नदी कृष्णेला या ठिकाणी मिळते. हा परिसर शांत व पाचूसारखा हिरवागार आहे आणि इथे बसावेसे वाटते.
कुडाळी नदी ज्या कुडाळ गावातून येते तिथेसुद्धा कृष्णाबाईचा उत्सव साजरा होतो. त्या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेऊया. पाचवडच्या पश्चिमेकडील रस्त्याने गेल्यानंतर आपल्याला कुडाळ हे मोठे गाव लागते. येथूनच पाचगणीलाही रस्ता जातो. कुडाळी नदीचा उगम हा पाचगणी जवळच्या भिलार गावापासून होतो. नदी खाली आल्यानंतर महू व हातगेघर या ठिकाणी दोन मोठे बांध आहेत. कुडाळला जातानाच वडाचे म्हसवे या नावाचे गाव लागते. त्या ठिकाणी सुमारे तीन एकरात पसरलेला वडाचा वृक्ष हा बघण्यासारखा आहे. कुडाळ गावात नदीकाठी पिंपळातून प्रकट झालेले पिंपळेश्वर व वाकडेश्वर या स्वयंभू दैवताचे मंदिर आहे. हे दोन्ही बंधू शिव व भैरवनाथाचे अवतार समजले जातात. या पुरातन मंदिराच्या परिसरात आनंदी व जोगेश्वरी यांचेही मंदिर आहे. पिंपळेश्वर वाकडेश्वर यांचा विवाह आनंदी व जोगेश्वरी या देवींशी होतो. हा विवाह सोहळा म्हणजेच येथील यात्रा आहे व यात्रेसाठी दूरदूरून भक्त येतात. या मंदिराचा जीर्णोद्धार पाटील वाठारे यांनी केलेला आहे. पिंपळेश्वर वाकडेश्वर हे भैरवाचे अवतार असून त्यांना गांजाचा नैवेद्य दिला जातो. कुडाळी नदीचे मूळ नाव निरंजना असे आहे, परंतु कुडाळ गावातून ती गेल्यामुळे नंतर तिचे नाव कुडाळी असेच पडलेले आहे. कुडाळ येथील वाठारे, खटावकर, शिवदे, कुबेर, पाटील, देशपांडे हे अन्य ग्रामस्थांच्या मदतीने श्रीकृष्णाबाईचा उत्सव साजरा करतात. उत्सव मूर्ती ही संगमरवरी असून ती कुबेरांच्या विठ्ठल मंदिरात असते. उत्सवासाठी कृष्णा कुडाळी संगमातून कलशात पाणी आणले जाते व उत्सव मूर्ती शेजारी या कलशाची स्थापना करून पूजा अर्चा केली जाते. हा उत्सव ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदा ते ज्येष्ठ शुद्ध दशमी म्हणजे दशरा अर्थात गंगावतरण झाल्याचा दिवस इथपर्यंत चालतो. यामध्ये भजन, कीर्तन, प्रेजन प्रसाद असे भरगच्च कार्यक्रम होतात. येथील नदीकाठ व मंदिर हा अतिशय शांत परिसर आणि सुंदर बघण्यासारखा आहे.
कृष्णा निरंजना संगम बघितल्यानंतर कृष्णा काठाने आपण पुढे गेल्यावर आपल्याला विरमाडे हे गाव लागते. महामार्गाने पुण्याहून सातारला जाताना आनेवाडी येथील टोल नाक्याच्या पश्चिमेला विरमाडे गावाची कमान लागते. मात्र याच्या बरोबर समोर आपल्याला पूर्वेच्या रस्त्याने नदीकाठी जायचे असते. नदीकाठी जाणारा रस्ता हा कच्चा व फलक नसल्यामुळे न समजण्यासारखा आहे, परंतु माहिती घेऊन या रस्त्याने आपण कृष्णेकाठी येऊन पोचतो. विरमाडे गावातसुद्धा कृष्णेकाठी सुंदर घाट आहे व उंचावरती शंकर आणि गणपती यांचे पुरातन मंदिर आहे. याच मंदिर परिसरात थोडे खालच्या बाजूला धावड शिखर समाधी ब ब्रह्मेंद्र स्वामींची समाधीचे दर्शन आपल्याला घेता येते. या देवळाच्या शेजारीच ब्रह्मेंद्र स्वामींनी तप केले तेही ठिकाण आहे. ब्रह्मेंद्र स्वामी व पुसेगावचे सेवागिरी महाराज हे दोघेही एकत्र या ठिकाणी होते. मात्र ब्रह्मेंद्र स्वामींनी मी येथे संजीवन समाधी घेणार आहे असे सांगितल्यामुळे सेवागिरी महाराज पुसेगावकडे निघून गेले. पुसेगावला एका झाडाखाली बसलेले असताना त्यांच्या डोक्यावर त्या ठिकाणी पीठ पडले. हीच खूण समजून त्यांनी पुसेगावला समाधी घेतली. ब्रह्मेंद्र स्वामी हे मूळचे मराठवाड्यातले. सातारा परिसरात आल्यानंतर त्यांचे तेज बघून छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना आपले गुरु केले. पेशव्यांना पेशवेपदाची वस्त्रे शाहू महाराजांनी ब्रह्मेंद्र स्वामींच्या हस्तेच देवविली होती. शाहू महाराजांना सांगून ब्रह्मेंद्र स्वामींनी पुण्याकडे जाणारा खंबाटकी घाट, त्यातील तळे व खेड येथील परशुरामाकडे जाण्याचा घाट बांधून घेतला. यात मोठा सहभाग ब्रह्मेंद्र स्वामींचाही होता. शाहू महाराजांनी ब्रह्मेंद्र स्वामींना आनेवाडी, विरमाडे व मर्ढे ही गावे इनाम म्हणून दिलेली होती. या समाधीचे दर्शन घेऊन आता कृष्णेकाठचा आपला प्रवास मर्ढे या गावाकडे जातो. कविवर्य बासी मर्ढेकर यांचे हे गाव व त्यांचे स्मारकही तेथे आहे. गावातून नदीकडे पांदीने चालत जावे लागते.
पांदीने चालत जातानाच वाटेत रामदास स्वामींचे शिष्य गोसावी यांनी बांधलेले सुंदर राम मंदिर आहे. याची रचना सज्जनगडावरील मंदिरासारखीच आहे. वर संगमरवरी रामाच्या मूर्ती असून तळघरात पाषाणाच्या सुमारे चार फूट उंचीच्या राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती आहेत. समोर सुंदर अशी हनुमान मूर्तीसुद्धा आहेत. मंदिरासमोर जुन्या पद्धतीचा लाकडी मंडप असून लोक सहभागातून येथे रामनवमीचा उत्सव साजरा होतो. पांदीने खाली गेल्यानंतर घाट असून घाट व बुरुज आणि काठावरती जुनी वडाची झाडे आपल्याला दिसतात. येथे कृष्णाबाईचे दर्शन घेऊन आपण कृष्णा काठाने आपला प्रवास लिंब या गावाकडे सुरू ठेवतो. पुढील भागात आपण लिंब परिसराची माहिती घेणार आहोत. कृष्णाबाई महाराज की जय.